मुंबई उपनगरातील विक्रोळीमधील इमारतीचा स्लॅब कोसळून दोन ज्येष्ठ नागरिकांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच रविवारी रात्री विक्रोळी पार्क साईट कैलास कॉम्प्लेक्स येथे निर्माणाधीन इमारतीचा काही भाग कोसळून पिता पुत्राचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. विक्रोळी पार्क साईट येथील नागाबाबा नगर येथे बिल्डकॉम या विकासकाच्या इमारतीचं बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी तळमजल्यावर या विकासकाचं कार्यालय आहे. येथे नागेश रेड्डी वय वर्ष अडोतीस हे सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते. रविवारी ते नेहमीप्रमाणे कामावर आले. यावेळी मुंबईत जोरदार पाऊस कोसळत होता. त्यांचं घर जवळच असल्याने त्यांचा बारा वर्षाचा मुलगा रोहित रेड्डी हा त्यांच्या जेवणाचा डबा घेऊन पावसातून तेथे आला होता. पाऊस खूप कोसळत असल्याने त्यांनी त्यांच्या मुलाला इथेच थांबण्यास सांगितलं. ते दोघेही तळमजल्यावरच्या विकासकाच्या ऑफिस समोर आडोशाला थांबले होते. यावेळी अचानक इमारतीचा काही भाग आणि फोरसिलिंगचा लोखंडी ढाचा थेट त्यांच्यावर कोसळला. यात या दोघांचा जागीच मृत्यू झाला.